प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 8 मार्च जागतिक महिला दिन. संपूर्ण जगामध्ये हा दिवस साजरा केला जातोय. आजच्या दिवशी महिलांच्या विकासासाठी, त्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या सन्मानार्थ काय काय केलं जातंय, काय योजना आहेत, यावर भाष्य केलं जातं. अनेक ठिकाणी महिला मेळावे घेतले जात आहेत. महिलांवर होणारे अन्याय आणि अत्याचाराच्या संदर्भात बोललं जात आहे. स्त्री पुरुष समानता ह्या विषयावर व्याख्यानं होतात. वेगवेगळ्या पद्धतीची आर्टिकल लिहिली जातात. आणि आता ज्या पद्धतीने समाज माध्यम पुढं आलेलं आहे, ह्या समाज माध्यमातून स्त्री शक्तीचा जागर केला जातो. स्त्रीला दैवत्व मानणारी वक्तृत्व केली जातात. स्त्री शक्ती म्हणजे एका दिव्य शक्तीचं रूप आहे, याबद्दल भाष्य केलं जातं. आणि आजच्या दिवशी ह्या सर्व गोष्टीचा साक्षात्कार, आविष्कार हा सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतो. विशेष करून जी पुरुष सत्ताक संस्कृती आहे ती आज स्त्रीचा गौरव करते, तिला मान सन्मान देते. परंतु ह्या पुरुषसत्ताक संस्कृतीकडून, यांच्या वर्चस्वातून, यांच्या अहमिकेमधून, यांच्या अहंकारातनं स्त्रीवर अन्याय होतो. तिला दुजाभावाची वागणूक दिली जाते. आणि हे कुठे ना कुठं सर्व क्षेत्रामध्ये होतं. काही ठिकाणी ते उजेडात येतं, काही ठिकाणी येत नाही.
स्त्रीचं शोषण केलं जातं, तिला गुलामासारखी वागणूक दिली जाते. अशा पद्धतीचा आपण इतिहासामध्ये दाखले आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या परिस्थितीतसुद्धा हुंडाबळी असेल, अन्याय अत्याचार असेल, बलात्कार असेल, हक्क आणि अधिकाराचा विषय असेल, तो काही प्रमाणामध्ये नाकारला जातो. स्त्रीला आत्मसन्मान आहे, स्वाभिमान आहे, परंतु तो नाकारणारा ही पुरुषसत्ताक संस्कृती आणि पद्धती आजही आपल्याला समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, भारतीय स्त्रीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चूल आणि मूल ह्या उक्तीमध्ये बंदिस्त असलेली भारतीय स्त्री, जिला बाबासाहेब आंबेडकरांनी मुक्त केलं, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून ह्या स्त्रीला राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्रीपासून समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीला समान दर्जा दिला. सामाजिक समता आणि न्याय ह्या व्याख्येमध्ये स्त्रीनं सन्मानजनक जीवन जगावं म्हणून तशा पद्धतीचे कायदे आणले. आणि आताही आपण पाहतो आपल्या भारतीय घटनेमध्ये अशा पद्धतीचे कायदे आहेत, पण त्याची अंमलबजावणी मात्र म्हणावी तशी होत नाही. महिला अन्याय अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर कशा पद्धतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने, ह्या महायुती आघाडीने महिलांसाठी योजना आणली आणि लाडकी बहीण योजनेतनं प्रत्येक महिलेला 1500 रुपये दरमहा मिळेल अशी तरतूद केली आणि सरसकट सर्वच आवेदनं निवेदनं स्वीकारून ह्या महिलांना, ह्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यात आले. सर्वत्र ही योजना गाजली वाजली आणि ही राजकीय योजना फलश्रुती ठरली आणि महायुती जी आघाडी होती, युती होती, त्या युतीला ह्या लाडक्या बहिणींनी भरभरून मतं दिली आणि ही महायुती सरकार सत्तेवर आलं. सन्माननीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली ते माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे ह्या सबंध बहिणींचे लाडके भाऊ झाले होते. पूर्ण हातभर ते राख्या बांधत होते. वित्तमंत्री असतील अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा लाडक्या बहिणीला काही कमी होणार नाही, ही योजना कधी थांबणार नाही, अविरतपणे पैसे मिळतील अशा पद्धतीने राजकीय आश्वासनाची खैरात केली. आणि आता सत्ता आल्यानंतर 2100 रुपये ह्या बहिणींना दिले जातील अशी घोषणा निवडणुकीमध्ये केली. आता 2100 रुपये तर सोडा, जे 1500 रुपये मिळत होते ते सुद्धा बंद झाले. लाडक्या बहिणींना घाबरवलं गेलं. नियम अटी शर्ती याचा दाखला देऊन अनेक महिलांचे फॉर्म हे बाद केले गेले आणि हे 1500 रुपये ह्या लाडक्या बहिणीला द्यायचं की नाही द्यायचे या संदर्भात चर्चा झाली. नियम अटीचा संदर्भ दिला जातोय आणि ही संख्या आता अर्ध्याहून कमी केली गेली. महिला आणि बाल विकास मंत्री ज्या तटकरे मॅडम आहेत त्या सांगतायत, बऱ्याचशा सदर महिला होत्या त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतला आहे. एकापेक्षा अनेक योजनेचा लाभ काही महिला घेत आहेत आणि म्हणून पुन्हा छाननी केली जात आहे आणि लाडक्या बहिणीला अपात्र केलं जात आहे. म्हणजे सरकारकडून सुद्धा ह्या लाडक्या बहिणीला फसवणूक होते. आणि आज हे सर्व शासकीय मंडळी, हे राजकीय कार्यकर्ते, नेते, लोकप्रतिनिधी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांबद्दल भरभरून बोलतायत, त्यांचं सामाजिक संरक्षण करण्याची भाषा करतायत. मग ही लाडकी जी बहीण होती, ह्या बहीण जी लाडकी म्हणत होते, तिचं काय झालं? ती बहीण आता लाडकी राहिली नाही का? असा प्रश्न मायबाप जनता लाभार्थ्या बहिणी करतायत. आता ह्या भावाला ही बहीण राजकीय भावाला ही बहीण लाडकी वाटत नाही का? हा प्रश्न आता सगळीकडं विचारला जातोय. मित्रांनो, केवळ एक दिवस बहीण लाडकी होते, महिला सन्मानाच्या भाषा केल्या जातात, त्यांचं संगोपन आणि संवर्धनाच्या भाषा केल्या जातात आणि कायदे आणले जातात, परंतु महिला त्यांचं शोषण, अन्याय, अत्याचार ह्या काय बोलाचा भात आणि बोलाची कडी असंच राहिलं काय? ह्या कायद्याची कडक अंमलबजावणी होणार आहे का? हे सुद्धा प्रश्न अनुत्तरित राहतात. मित्रांनो, जागतिक महिला दिन आहे. या लाडक्या बहिणींना तर शुभेच्छा आहेच आहे, परंतु अशा पद्धतीनं जर गरीब, गरजू, विधवा, उपेक्षित, शोषित महिलांचं जर शोषण होणार असेल, त्यांची आर्थिक फसवणूक होणार असेल, त्यांना न्याय नाकारला जात असेल, त्यांना सामाजिक समता त्याबद्दल मान मिळत नसेल, तर हे महिला दिन साजरा करणं हा केवळ आणि केवळ एक दिखावा होतो. म्हणून मित्रांनो, आपण प्रत्येकजण प्रत्येक घराघरामध्ये आपण महिलेचा सन्मान केला, ती आई असेल, पत्नी असेल, बहीण असेल, मुलगी असेल, कुठल्या स्वरूपातली महिला असेल, तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही जर प्रत्येकानं पार पाडली तर कुठल्याच महिलेवर अत्याचार होणार नाही, अन्याय होणार नाही, तिला न्याय नाकारला जाणार नाही. म्हणून आपण जिथे कुठल्या क्षेत्रात असाल तिथल्या आपल्या सहकारी कलिग असलेल्या महिलेचा सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, तमाम ह्या लाडक्या बहिणीच्या वतीनं विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने ह्या महिलांना लाडक्या बहिणींना ज्यांनी तुम्हाला सत्ता दिली, मतं दिली, त्या बहिणींना अशा पद्धतीने तुम्ही आर्थिक फसवणूक करू नका. तुमचं बजेट काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने हे पैसे देणार होता, त्याचं काय प्लॅनिंग होतं, यावर तुम्ही मंथन करावं. परंतु महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांना सन्मानाचं जीवन जगण्यासाठी, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करण्यासाठी शासनाने पुढाकार घ्यावा, योजना प्रामाणिकपणे राबवाव्यात, सरकारी योजनेचा लाभ महिलांना मिळावा. नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या परिवहन जो महामंडळ आहे त्यांनी परिवहन महामंडळाची जी ST आहे त्यामध्ये महिलांना जे 50% सूट होती तिकिटामागे, ती सूट शासनाने रद्द केलेली आहे आणि ST महामंडळाचा तोटा भरून काढण्यासाठी आपल्या ह्या लाडक्या बहिणीला जी शासनाने सूट दिली होती ती सूट आता मागे घेतलेली आहे. मित्रांनो, एकीकडे महिला सन्मानाच्या गप्पा मारायच्या आणि अशा पद्धतीनं महिलांवर अन्याय करायचा हे काय बरोबर नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वित्तमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि लाडक्या बहिणीचे भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना आव्हान आहे की आपण अशा पद्धतीनं ह्या योजना याची कपात करू नये. ST महामंडळामधले महिलांना जी सूट दिली होती ती सूट पुन्हा पूर्ववत करावी आणि ह्या लाडक्या बहिणीला जे तुम्ही 2100 रुपये देणार होते ते किमान 1500 रुपये जे चालू होते ते अशा पद्धतीने बंद करू नये. अशाच पद्धतीचं विनम्र आव्हान करतो. शासन असेल, प्रशासन असेल, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपण महिलांना सदानकदा तिचा सन्मान केला पाहिजे. केवळ दैववादाची उपमा देवीची उपमा द्यायची आणि हीन वागणूक द्यायची हे काय बरोबर नाही. मित्रांनो, आजच्या ह्या जागतिक महिला दिनानिमित्ताने आपले काही प्रश्न असतील, आपलं काही म्हणणं असेल, आपल्या काही भावना असतील, आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं माय माऊली, आपली लाडकी बहीण असेल, महिला असेल, त्यांच्या सन्मानाचं केवळ बोलून नाही तर त्या सन्मानाची भावना ही मनामनामध्ये जनजागृती करण्यासाठी, जागृत करण्यासाठी मी अविरतपणे प्रबोधनाचं काम करतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. पुन्हा एकदा सर्वांना, सर्व भगिनींना, लाडक्या बहिणींना, महिलांना मी ह्या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.